नाशिक जिल्ह्यातील शेतकरी पोहोचले कांद्याच्या माळा गळ्यात घालून मतदान केंद्रावर. नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यात येत असलेल्या वडगाव पंगू येथील कांदा उत्पादक शेतकरी कांद्याच्या माळा गळ्यात घालून मतदान केंद्रावर पोहोचल्याने एकच खळबळ निर्माण झाली होती. शेतकऱ्यांचे हे अनोखे आंदोलन पाहण्यासाठी मतदान केंद्रावर नागरिकांनी एकच गर्दी केली होती. 20 मे रोजी लोकसभेच्या पाचव्या टप्प्यातील मतदान प्रक्रियेत नाशिक जिल्ह्याचा समावेश आहे. जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना शासन वाऱ्यावर सोडत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी यावेळी केला. शासनाच्या या धोरणाविरोधात शेतकरी आक्रमक झाले असून त्यांनी अखेर कांद्याच्या माळा गळ्यात घालून चक्क मतदान केंद्र गाठल्याने यावेळी बंदोबस्तासाठी असलेल्या पोलिसांची सुद्धा मोठी तारांबळ उडाली होती.
आम्ही सर्व मतदान करून आले, सगळ्यांनी बोटवर करा मतदानाचं, सगळे मतदान करून आले. ज्यांनी केली कांद्याची निर्यात बंदी, आम्ही त्याला आता परत संधी नाही दिली. या तत्वाने आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी मतदान केलेलं आहे आणि समस्त वडगावकरांनी बी अशीच आशा बाळगावी. शेतकरी एकजुटीचा विजय असो.
या इकडं.
या कोणाला द्यायची बाई?
आमची दखल केंद्राने घेतली पाहिजे, मोदी साहेबांपर्यंत आमची दखल गेली पाहिजे. आमची तळमळ ही कांद्याची, ज्यांनी निर्यात बंदी केली आम्ही त्यांना मतदान बंदी केलेली आहे, एवढंच सांगतो एक शेतकरी म्हणून.